गिरवा प्रसन्न गावठी प्रसन्न 0707 ग्रुप चिखले पनवेल सर उची दोन बाजा गोंडा विजय यांना मला 2 वाजे लवकरात लवकर जोड्या. आणि ओम सायराम प्रसन्न अक्कल समाधी खडे ओम साई ग्रुप उकरू सर उची दोन बाजा गोंडा विजय.
डीएस शेवलेवाल्यांची गाडी निघाली, उंबारलीवाले गाडी झोपा, डीएसपी वाले आपली गाडी जाऊ द्या, अभिभाऊ जाऊ द्या गाडी. आंदोलनामध्ये बघा जी बैल आली होती त्या बैलांचा आपण सन्मान करतोय. कॅमेरामॅन जरा कव्हर करा, हा इकडे कॅमेरा घ्या, कव्हर करा, कव्हर करा. आणि गाड्या सुटल्या बघा बाईचा वरडा. समोरच्या प्रेक्षक जरा सावचित्त थांबा. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. कोणाच्या आजच्या मैदानात बिंजोरच्या गोंधळाचा मानकरी उजवीला सुंदर गाडी पळते बघा. पक्षासोबत विमान पळतोय, तिकडे डावीला टिटवी पळतीये, त्याच्या सोबत सोन्या पळतोय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, कोणाच्या नशिबी फुला लढत झाले मैदानात. हो झेंडा. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये रावी साईड विजय, धन्यवाद. निकाल बघा तुम्हाला समोर पाहायला मिळेल. बघा सोन्या विरुद्ध पक्ष, पुन्हा गाडी जरा दाखवा. अजिंक्य, अजिंक्य सोन्या विरुद्ध पहा बघा.
ठीक आहे, पंचांनी इकडे अविनाश शेटने बघितलेलं आहे, वरिष्ठांनी तरी बघायचं असेल तर विकास शेठ खानावकर, विशाल शेठ खानावकर, गुड्डू शेठ दोन्ही बैलगाडा मालक आपण या, आपणही बघू शकतो, तुम्हाला निकाल दाखवला जातोय. विशाल शेठ खानावकर आपल्याला बघायचं तर आपल्या स्क्रीनवरती आपण बघू शकता. या आपण बैलगाडा मालक आहे, दाखवणं गरजेचं. चांगला असा टेलिकास्ट KTC लाईव्हचा आणि चांगला असा निर्णय तिकडे पंचांचा देखील आपल्यापर्यंत आलेला आहे. आरामात दाखवा. आणि आता जरा शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद. ओके विकास शेठ, विशाल ठीक आहे, निर्णय जो ते मान्य केलेला आहे. गाडी जिंकली होती मात्र देवबाद असल्या कारणानं गाडी डावीची जी होती त्याला आपण विजय दिलेला आहे. त्यांना बक्षीस द्या, बक्षीस नका थांबू. अविनाश शेठ बक्षीस देऊ ना, ठीक आहे चालेल.
आंब का?
पुन्हा गाड्या सुटल्या बघा, मागून लक्ष द्यावं, समोरचे प्रेक्षक जरा सावचित्त थांबा.
आणि केशव शेठ दलवी यांच्या वाढदिवसानिमित्ताने एकदा हपशी कबरी प्रसन्न गौरव विकास आणि श्रीपाद झेंडू शिंगल बैल दहावी दोन बाजू 11,000 बरोबर रक्कम दोन विजय असते मैदान करू पाहिजे.
हो संजय शेठ जाधव, अवी भाऊ
जय श्रीराम प्रसन्न, जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोरानंद पाटील कुमार विराट कमिशनर पाटील बोनिवली सर उजवी दोन बादल्या गोंडाटे विजय यांना लवकरात लवकर जोड द्या. जे गिराणा प्रसन्न गावठी प्रसन्न 0707 ग्रुप शिकला पनवेल फक्त बोनिवली सर उजवी दोन बादल्या गोंडाटे विजय.
अजिंक्य ते परत दाखव, मगाचा रिप्ले दाखव.
आणि ओम साईराम प्रसन्न अक्कल संभाजी खडे ओम साईराम ओम साई ग्रुप उकळू सर उजवी दोन बादल्या गोंडाटे विजय.
हो तिथे बघा आता.